Guys, Aryan Mhatre vlogs मध्ये स्वागत आहे आपला. आजचा कंटेंट म्हणजे आज आपण चाललो म्हणजे शिबिरला समाधान दादांच्या इथे. मला इन्व्हिटेशन दिलंय संतोष काकांनी, शाखा प्रमुख आहेत तिकडचे मोठे, आणि समाधान दादांनी पण बोलवलेला व्हिडिओ काढायला. गाईस, चला आता जाऊया आपण, कंटिन्यू राहा ब्लॉगला. मस्त की जेल नाही ना, जेल संपला नाही, जेल लावला, जेल संपला माझा, चारशे रुपयाचे जेल आहे. कंटिन्यू राहा ब्लॉगला. चला, आणि आपल्याला उघड दाखवतो तुम्हाला. चैन पण घातली मस्तपैकी, काडा पण घातलाय आपले एकविऱ्यावरून घेतलेला. नाव गेला माझा हे बघा, ठीक आहे, दोन दिवसात नाव जातो. चला कंटिन्यू राहा चॅनलला. आपली ड्यूक घेऊन जाऊया. ड्यूक नाही म्हणजे ड्यूच, मी ड्यूक बोलतो. चला गाईज, आता हे बघा आपले लव बर्ड्स. एक हा मस्त व्हाईट टाइम झालाय. तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये दाखवलाय बघा. मस्त पिंजरा पण आम्हाला पडला हजार रुपयाला, एक नंबर वाटतोय. आणि तो पिंजरा होता तो जुना जुना पिंजरा होता तो तिकडे आम्ही ठेवलाय. म्हणजे पोपट वगैरे आले तर आतमध्ये आले, नाहीतर नाही. आमच्या इकडे पोपट उडतात ना, म्हणजे पॅरोट्स. चला आता डायरेक्ट आपली डिस्कवर घेऊन जाऊया. चला गाईस, फायनली आपल्या लिफ्ट मध्ये आलेलो आहे. बघा गाईस, मी काल कव्हर घेतलेला तो कुर्ल्यावरून आणि स्क्रॅच गार्ड पण लावलेला आहे. दिसते काय? दिसते काय? नाही, नाही दिसणार तुम्हाला. कव्हर एक नंबर वाटला, पप्पाला पाहिजे होता असा, पण भेटला नाही पप्पाच्या मॉडेल मध्ये, Vivo V twenty five pro मध्ये. काही जेल नाही मला कसं भेटत, जेल असला ना मस्त केस उभी राहतात. आता मी एक सॉन्ग पण बनवणार आहे, बघू बर्थडेचा. आता माझा बर्थडे लय लांब आहे, ऑक्टोबर मध्ये माझा बर्थडे येतो. आता काय चालू आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, सहा महिन्यात, सहा सात सहा पण आहे, पाच महिन्यात आली पाली. चला कंटिन्यू राहा ब्लॉग घेऊन चाललोय. बघा महाराष्ट्र नंबर प्लेट आहे आपली गाडी, आर्यन लिहिलेलं आहे बघा. चला आता डायरेक्ट शाखेजवळ भेटू. पहिला पेट्रोल भरतो, मग शाखेजवळ जातो. बघा गाईस, आर्यन आपला युट्यूब चॅनलचं नाव लिहिलंय. काय केलं वाट लावतात इकडे बघा. कंटिन्यू राहा चॅनल. गाईज, आता समाधान दादांच्या शाखेवर आलेलो आहे. बघा आपली बाईक इकडे पार्क केली आहे महाराष्ट्र नंबरची. आतमध्ये चाललोय, बघूया लाईन बघा किती आहे. आता समाधान दादांना भेटूया, बघूया आहेत काय.
भाई आता शाखेत आलेलो आहे, तर मला इकडचा दाखवतो सगळं. चला गाईज, हे बघा इकडून चालू आहे, लाईन आहे इकडे पण आहे आणि इथे पण लाईन आहे औषधांसाठी. तुम्हाला बॅनर दाखवतो बाहेरचा. इकडे पण बॅनर एक छापलेला आहे. हे बघा बॅनर. समाधान दादा येईल थोड्या वेळात अकरा वाजता.
आयोजक शाखा क्रमांक एकशे चौऱ्याण्णव व C C R S centre Ayurveda research institute Poddar हॉस्पिटलच्या कॅम्पमध्ये प्रॉपर्टीमध्ये हा जो सेंटर आयुर्वेदा रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या वतीने या शिबिराला सुरुवात झालेली आहे. आरोग्य शिबिरा शिबिरासाठी आपले कार्यसम्राट आमदार सदा सरवणकर साहेब यांच्या नेतृत्वात समाधानजी सरवणकर, विभाग प्रमुख प्रियाताई सरवणकर यांच्या नेतृत्वात या आरोग्य शिबिराला सुरुवात झालेली आहे. आपले विधानसभा प्रमुख कुणाल वाडेकर, शाखा समन्वयक बाबू ठाकूर, शाखा संघटक पप्या बेर्डे व उपविभाग प्रमुख महिला उपविभाग प्रमुख अश्विनीताई कुलकर्णी, महिला शाखा प्रमुख मंदाताई प्रमुख, महिला पुरुष गटप्रमुख, गट समन्वयक यांचा.
गायची बघा शाखा समाधान दादांची. आता थोडा वेळाला येतील समाधान दादा, तुम्हाला दाखवेल नंतर. बघा एक अशा प्रकारे हे केलेलं आहे शिबिर. कंटिन्यू राहा चॅनल.
शाखा क्रमांक एकशे ब्याण्णवच्या महिला शाखा प्रमुख अश्विनी शिंदे व त्यांच्याबरोबर आलेल्या उपशाखा प्रमुख महिला शाखा समन्वयक त्यांच्याबरोबर आलेल्या महिला शाखा समन्वयक वीणा गर्दे यांचाही शाखा क्रमांक चौऱ्याण्णवच्या वतीने हार्दिक स्वागत. आयुक्त संदीप बागडीकर साहेब यांनी भेट दिलेले पुष्पगुच्छ देऊन आम्ही त्यांचा छोटासा सन्मान करणार आहे.
सो गाईस, कशी व्हिडिओ वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला इथेच व्हिडिओ एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी. चला छोटी व्हिडिओ झाली त्यांच्या, सॉरी. चला.